नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की इरा अधिपतीला म्हणते, ताईने सांगितले तिला तुमच्या घरी यायचं नाहीये, ती इथे सुखी आहे, खुश आहे आणि ताई स्वतःच म्हणालीये तिला तुमच्याशी लग्न करून पश्चाताप झालाय. अधिपती म्हणतो, मला हे सगळं खरं वाटत नाहीये. इरा म्हणते, तुम्हाला विश्वास ठेवायचा नसेल तर नका ठेवू, पण मी जे सांगते ना तेच सत्य आहे. त्या दिवशी नाही का तुम्ही स्वेटर दिलं होतं ताईला, ताईने तो फेकून दिला. ताई म्हणाली की लोचटासारखं मागे मागे आला, तिला तुम्ही आवडतच नाहीये आणि ती म्हणालीये तुमच्या घरी यायचंच नाहीये तिला. तिला उलट वाटते की जे झाले ते अगदी उत्तम झालंय, बरं झालंय. आणि खरं तर भुवनेश्वरी मॅडमचा त्रास नाहीये त्यांना, तुमचा त्रास आहे, तुम्ही आवडत नाही त्यांना. ती भुवनेश्वरी मॅडमचा नुसता ढाल म्हणून वापर करून घेते. आणि तुमच्या घरात जी निघताना नाटकं केली होती ना ती मुद्दाम केली होती, कारण ताईला तुमच्या घरातून बाहेर पडायचं होतं. अधिपतीला आठवतं की अक्षरा घराबाहेर पडण्याआधी भुवनेश्वरीला किती बोलली होती आणि त्यामुळे आपण तिला घराबाहेर काढलं होतं. तर इकडे दुर्गी अक्षराला खूप काही बोलत असते. बाबांना ते सहन होत नाही. बाबा हात जोडतात आणि म्हणतात, मी तुम्हाला विनंती करतो पण माझ्या मुलीला असं काही बोलू नका. दुर्गी म्हणते, दळभद्र्या, मी तुला काही खोटं बोलते का? भिकारड्या, तुझी फॅमिली भिकारडी आहे, दळभद्री आहे. भुवनेश्वरीला भुवनेश्वरी तिला थांबवते आणि म्हणते, अगं दुर्गी, भाषाचा जरा आवर घाल. अगं एखादा माणूस असतो गरीब म्हणून इतकं बोलायचं नसतं, घरात आलेल्या पाहुण्यांना असं बोलत नसतात. दुर्गी म्हणते, यांची लायकी तरी आहे का इथे उभं राहण्याची? ही पिढा श्रीमंत मुलगा बघून गळ्यात पडलीये, आता ही पिढा आपल्या घरामध्ये नकोय. आणि ताई, तुला माहितीये ना अधिपती काय म्हणतात ते? अधिपती म्हणतात, मास्तरीनबाई स्वतः गेल्यात ना ते एकदम बरं झालं, सुंठी वाचून खोकला गेला. आणि मास्टर रे तू गेलीस ना तेव्हापासून अधिपती खूप छान एन्जॉय करतायत. ते म्हणतायत बरं झालं डोक्यामागची पीडा गेली. परवा तर काय झालं माहितीये का, त्यांची एक मैत्रीण आहे, तिला घेऊन रंकाळ्याला फिरायला गेले होते आणि त्या मुलीला घरी सुद्धा आणलं होतं. मी फोटो पण बघितले, काय सुंदर मुलगी आहे ती, काय अधिपतींची पसंती आहे ती मुलगी. आणि इकडे ही मास्तरडी अजिबात त्या दोघींची बरोबरी होऊ शकत नाही. खरंच ताई, आपलंच चुकलं, आपण या भिकारड्या लोकांशी सोयरीक जुळवली आणि ही अक्षरा नावाची बॅच घरामध्ये घेऊन आलो. अक्षराला आणि बाबांना खूप वाईट वाटतं आणि ते दोघंही रडत असतात. तर इकडे इरा अधिपतींना खूप काही सांगत असते. अधिपती म्हणतो, नाही मला पटतच नाहीये, तुम्ही जे काही बोलताय ना ते बोलणं शक्यच नाहीये मास्तरीनबाईंनी. मास्तरीनबाई शुद्ध आहेत, प्युअर आहेत आणि ते असं बोलूच शकणार नाही.
इरा म्हणते, अहो जीजू, तुम्ही पवित्र आहात, तुम्ही निर्मळ आहात आणि त्यामुळे तुम्हाला तसं दिसत नाहीये. तुमची दृष्टी चांगली आहे. अधिपती म्हणतो, घर म्हटलं की भांड्याला भांडं लागतंच आणि मास्तरीनबाई असं बोलूच शकत नाहीत, शक्यच नाहीये. आणि इरा, तुम्ही आता मुद्दा भरकटवू नका आणि मी काही झालं तरी मास्तरीनबाईंना घरी घेऊन जाणारच. इरा म्हणते, पण तिला तुमच्या घरी यायचं नाहीये. अधिपती तिच्या अंगावर खेकसतो. अधिपती म्हणतो, त्या स्वतः म्हणाल्यात का तुम्हाला तसं? इरा म्हणते, सॉरी, तुम्ही चिडलात का माझ्यावरती? तुम्हाला हे सगळं आवडत नाहीये का? अधिपती म्हणतो, मी चिडलो नाहीये, माझा आवाजच तसा आहे. इरा म्हणते, हेच हेच ताईला अजिबात आवडत नाही. तुमचं मोठमोठ्याने बोलणं, तुमचा रांगडेपणा, तुमची अशुद्ध भाषा. ताई कशी किती छान बोलते, ती साधी आहे, सरळ आहे, नाजूक आहे. तिला कसं सगळं असं सौम्य आणि मऊ लागतं. आणि तुम्ही तुम्ही कसे आहात? ताईला आधी वाटत होतं की ती सगळं ऍडजस्ट करून घेईल, पण नाही, तिने फक्त दिखावा केला, तिने ऍडजस्ट केलंच नाही. अधिपती म्हणतो, नाही, मला हे पटतच नाहीये. इरा म्हणते, हो का, पटत नाहीये का तुम्हाला? पण जीजू, एका गोष्टीचा विचार करा ना तुम्ही. अहो ताईला हे सगळं मान्य होतं, तुमचं घर पटत होतं, मग तिने घर का सोडलं? तर इकडे दुर्गी अक्षराला खूप काही बोलत असते आणि बाबांचा अक्षरांचा अपमान करत असते. त्या दोघांना खूप घालून पाडून बोलत असते. बाबांना ते सगळं सहन होत नाही. बाबा ओरडतात आणि म्हणतात, बास झाला आता, आम्ही हे सगळं सहन नाही करणार आहे. ऐकून घेतोय म्हणून काही बोलता का तुम्ही? माझ्या मुलीला बॅन म्हणताय, भिकारडे म्हणताय. अहो हे असले संस्कार आम्ही केलेले नाहीयेत तिच्यावरती. अहो माझी मुलगी तुमची सून आहे आणि तुम्ही हे सगळं असं बोलताय तिच्याबद्दल. तुम्हाला लाज वाटली पाहिजे हे सगळं बोलताना. खबरदार, आता अक्षराबद्दल एक शब्द जरी बोललात ना तर गाठ माझ्याशी आहे. दुर्गी खूप भडकते. दुर्गी बाबांच्या अंगावर धावून जाते आणि त्यांना म्हणते, ए थेरड्या, तू तुझी अक्कल इकडे पाजळू नकोस. तू तुझ्या घरी जा आणि त्या भिकारड्या घरामध्ये तुझी अक्कल पाजळ. काय म्हणालास तू? तुझी सोन्यासारखी मुलगी आहे, गरीब घरात दिलीये. हे गरीब घर आहे का? अरे गरीब घरात नाही दिलेली, तुम्ही गरीब घरातली आहेत. मग तसंच द्यायचं होतं ना एखाद्या गरीब घरात. मग एवढ्या श्रीमंत घरात कशाला लग्न लावून दिलंस तू? आणि मी तिला वाटतील ते बोलणार, पिढा बोलणार, बॅत बोलणार, अवदसा म्हणणार. तुझं काय, तुला काय त्रास होतोय? दुर्गीचं हे बोलणं वागणं अक्षराला पटलेलं नसतं. अक्षरा म्हणते, बाबा सभ्यपणे बोलतायत, तुम्ही तुमची पायरी विसरू नका दुर्गेश्वरी मॅडम. दुर्गी म्हणते, ए चले, तू तुझी पायरी ओळखायची आणि एवढंच जर आहे ना तुला, एवढा मान आहे, एवढं तुला वाटतंय ना, तर कशाला आली ग नाक घासत तिकडे? दुर्गी अक्षराच्या हाताला धरते आणि तिला ढकलून देते. अक्षरा बाबांच्या अंगावरती पडते. बाबा तिला सावरतात. भुवनेश्वरी हा सगळा तमाशा शांत उभा राहून बघत असते.
ती याबद्दल काहीच बोलत नाही, म्हणून अक्षरा अजूनच चिडते. तर इकडे इरा अधिपतीला म्हणते, अहो जिजू जरा विचार करा ना, जेव्हापासून ताईने तुमचं घर सोडलंय तेव्हापासून एकदा तरी तुम्हाला फोन केलाय का? तुमची आठवण काढली का? मेसेज केलाय का? पत्र लिहिलंय का? नाही ना. अहो जिजू, यावरून पण तुम्हाला कळत नाहीये का? अहो मी तुम्हाला हे सगळं सांगतेय कारण तुम्ही खूप चांगले आहात आणि पुढे जाऊन तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगतेय.
तर.
अहो तिच्या मनात खूप साठलेलं आहे आणि आता तर तिचा बेस्ट फ्रेंड आलाय मदन, आणि तो तर शिकलेला आहे, ताईसारखाच आहे. अधिपती हिराकडे रागाने बघत असतो. तर इकडे बाबा खूप चिडतात. बाबा म्हणतात, अहो ढकलताय काय तुम्ही? काही मॅनर्स वगैरे आहेत का नाही तुम्हाला? पुन्हा हात लावायचा नाही माझ्या लेकीला. दुर्गी म्हणते, किती बोलतोय हा म्हातारा, नुसता टिवटिव करतोय. लावणार मी हिला हात लावणार, बोलणार हिला. काय करणार आहेस रे तू? तू मला मारणार आहेस का? किती बोलतोयस रे तू म्हाताऱ्या? थेरड्या नीट उभं पण राहता येत नाही. मस्ती अंगात किती आहे तुझ्या? थेरड्या, तुझी आणि तुझ्या पोरीची लायकी आहे का आमच्या दारात उभं राहायची? अक्षरा मोठ्याने ओरडते आणि ती म्हणते, गप्प बसायचा, माझ्या बाबांना एक शब्द जरी बोललीस ना तर बघ. दुर्गी म्हणते, बोलणार मी तुला सुद्धा बोलणार आणि ह्याला सुद्धा बोलणार, लायकी नाहीये तुमच्या दोघांची पण. बाबा ओरडतात आणि बाबा म्हणतात, बसा, तुम्ही लायकी काढायची नाही तिची, तुमची लायकी तुम्ही दाखवलीत, तुम्ही अशिक्षित आहात आणि ते तुम्ही दाखवले. भुवनेश्वरी म्हणते, ओ आमची लायकी काढायची नाही, आम्ही अशिक्षित होतो तरी पण तुमची एवढी शिकलेली मुलगी तुम्ही आमच्या घरात दिलीच ना. दुर्गी म्हणते, पैसा बघून दिली मुलगी घरामध्ये, विकली त्यांनी मुलगी आपल्या घरामध्ये. बाबा अक्षरा खूप रडत असतात. बाबा म्हणतात, बस झालं आता, अति करू नका तुम्ही. अक्षरा बाबा खूप रडतात. तर इकडे तर इकडे इरा पुन्हा पुन्हा अधिपतीला तेच सांगत असते. तर इकडे बाबांना खूप त्रास होतो. अक्षरा त्यांना बसवते आणि म्हणते, बाबा मी पाणी घेऊन येते, तुम्ही त्रास करून घेऊ नका. बाबा म्हणतात, अगं बघ ना, तू या घरची सून आहेस ना, आणि काय यांची भाषा. आणि ओ दुर्गेश्वरी मॅडम, आम्हाला आमची मुलगी जड नाहीये. दुर्गी म्हणते, हो ना, जड नाहीये ना, मग घेऊन जा तिला आणि तिथेच ठेवा. बाबा म्हणतात, अक्षरा अगं या लोकांसोबत तू कशी राहणार? शिक्षण नाही, माणुसकी नाहीये यांच्यामध्ये, यांच्यापेक्षा जनावर बरी. दुर्गी म्हणते, मग लावून द्या तुमच्या मुलीचं लग्न जनावर जनावरांबरोबर. बाबा म्हणतात, तुम्ही तोंड बंद करा आधी. दुर्गी म्हणते, ए थेरड्या, आमच्याच घरात येऊन तू आम्हाला तोंड बंद करायला सांगतो, देईन ना एक अशी उलट्या हाताची. असं म्हणून दुर्गी बाबांवर हात उगारते आणि बाबांना मारण्यासाठी पुढे होते. अक्षरामध्ये पडते आणि भुवनेश्वरी दुर्गीला थांबवते. तर इकडे इरा अधिपतीला पत्र दाखवते. अक्षराने मदनला लिहिलेलं पत्र आणि मदनने अक्षराला लिहिलेलं पत्र.
हे सगळं दाखवते. अधिपती ते पत्र वाचतो. मदनने अक्षराला हे पत्र लिहिलंय हे बघून अधिपतींना खूप वाईट वाटतं. त्या पत्रामध्ये खूप काही लिहिलेलं असतं. अक्षराला सांगितलेलं असतं की अक्षरा तू ये इथे निघून, इथे मोकळेपणा आहे, शिक्षण आहे, तिकडे काय अशिक्षित लोकांसोबत तू अडकून पडलीयेस. मी आहे, मी अजूनही तुझी वाट बघतोय, मला तुझं उत्तर कळव. अधिपती ते सगळं वाचतो आणि त्याचा चेहरा एकदम पडतो. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. अशी.